डेरा सच्चा सौदाचा प्रमुख गुरमीत राम रहीम देशातला टॉपचा रेपिस्ट अँड मर्डरर. कित्येक मुलींनी त्याच्या अत्याचाराच्या कहाण्या सांगितल्यात. त्याच्यावरती लैंगिक शोषण, बलात्कार आणि हत्या केल्याचे गुन्हे दाखल आहेत. कित्येक मुलींचं शोषण करणारा आरोपी, पण दुर्दैव म्हणजे कित्येक आरोप होऊन देखील त्याच्या भक्तांची संख्या काही कमी होताना दिसत नाहीये. त्याच्या डेऱ्यात येत असलेल्या भक्तांचा आजही त्याच्यावरती विश्वास कायम आहे. हाच आरोपी साध्वीच्या हत्येप्रकरणी तुरुंगवासाची शिक्षा भोगतोय, पण तो तुरुंगात राहण्याऐवजी जास्त काळ हा तुरुंगाच्या बाहेरच दिसतो. याचं कारण म्हणजे त्याला मिळत असलेला फरलो. आतापर्यंत दहा वेळा तो तुरुंगातून बाहेर आलाय आणि त्याचं तुरुंगाच्या बाहेर येण्याचं टायमिंग म्हणजे राज्यात, देशात निवडणुका असल्या की त्याला बाहेर काढलं जातं. दरवेळी निवडणुका आल्या की राम रहीम तुरुंगातून बाहेर येतोच कसा, सांगते. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. गुरमीत राम रहीम हा डेरा सच्चा सौदाचा प्रमुख आहे. डेरा म्हणजे राहण्याची किंवा मुक्कामाची व्यवस्था. अठराशे एक्क्याण्णव मध्ये बलुचिस्तानच्या कलतमध्ये याची स्थापना झाली. या डेऱ्याच्या माध्यमातून समाजसेवा केली जावी असा यामागचा उद्देश. प्रसादाचे लाडू वाटणे, साफसफाई करणे अशी बारकी बारकी कामं करत करत एक दिवशी गुरमीत राम रहीम हा डेऱ्याचा प्रमुख बनला. या डेऱ्याच्या शेकडो शाखा आहेत, त्यात महाराष्ट्रातून सांगली, सातारा ही काही नावं घेता येतील. हळूहळू या बाबाला चांगली प्रसिद्धी मिळू लागली, पण समाजसेवेच्या नावाखाली त्याचे कुकर्म अचानक बाहेर येऊ लागलं. दोन हजार दोन मध्ये त्याच्याच आश्रमातील एका साध्वीने राम रहीमवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप करत एक पत्र लिहिलं. या प्रकरणाबाबत साध्वीने त्या पत्रात माहिती दिली आहे. ते पत्र तत्कालीन पंतप्रधान वाजपेयी आणि भारताच्या सरन्यायाधीशांना पाठवण्यात आलं आणि हायकोर्टात याचिका दाखल केली आणि त्याचं पितळ तिथेच उघडं पडलं. आपली हौस मिटवण्यासाठी राम रहीमने अनेक मुलींवर पाशवी अत्याचार केले होते. ही बातमी राज्यात वाऱ्यासारखी पसरली. शिवाय बलात्काराच्या आरोपानंतर लगेचच दोन खुनाचे आरोपही त्याच्यावर झाले आणि हायकोर्टात याचिका दाखल केली आणि त्याचं पितळ पुन्हा एकदा उघडं पडला. त्यानंतर एका पत्रकाराने या घटनेबद्दल वृत्तपत्रात छापलं असता त्याचीही हत्या झाली. तपासांती पंचवीस ऑगस्ट दोन हजार सतरा मध्ये त्याला अटक झाली. सीबीआय न्यायालयाने प्रत्येकी दहा वर्ष याप्रमाणे एकूण वीस वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली. पण तुरुंगवास झाल्याच्या नंतर तो कित्येक वेळा तुरुंगाच्या बाहेर येत राहिला. गेल्या सात वर्षात दहा वेळा फरलोवर बाहेर आलाय. फरलो म्हणजे एखाद्या कैद्याला एका ठराविक काळासाठी दिलेली सुट्टी. पॅरोल आणि फरलो ही कैद्यांना सुधारण्यासाठी दिलेला वेळ असं म्हणू शकतो. जर कैद्याला कमी शिक्षा झाली असेल तर त्याला पॅरोल मिळतो आणि कैद्याला दीर्घ शिक्षा झाली असेल तर त्याला फरलो मिळतो. राम रहीम कधी पॅरोलवरती बाहेर आला तर कधी फरलोवरती. राम रहीमला शिक्षा झाल्यानंतर तो पहिल्यांदा ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये, त्यानंतर मे दोन हजार एकवीस मध्ये या दोन्ही वेळा त्याने आपल्या आईच्या आजारपणाचं कारण दिलं पण त्यानंतर राम रहीम जेव्हा जेव्हा कारागृहातून बाहेर आला तेव्हा तेव्हा काही ना काही निवडणूक संदर्भात कनेक्शन नक्कीच होतं. उदाहरणार्थ फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये यावेळी राम रहीमला कुटुंबाला भेटण्यासाठी एकवीस दिवसांचा फरलो मिळाला होता. मात्र ती वेळ होती जेव्हा पंजाबमध्ये विधानसभा निवडणुका सुरू झाल्या होत्या. राजकारणात थोडी अस्वस्थता होती. पंजाबमधल्या एकूण एकशे सतरा विधानसभा जागांपैकी जवळपास एकोणसत्तर जागांवरती राम रहीमच्या शिबिरांचा प्रभाव होता. याशिवाय जून दोन हजार बावीसला सुद्धा तीस दिवस पॅरोल घेतल्यानंतर राम रहीमने युपीच्या बागपत आश्रमात मुक्काम केला होता. त्यावेळी हरियाणात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झाल्या होत्या. ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये राम रहीमला मिळालेल्या चाळीस दिवसांच्या पॅरोल दरम्यान हरियाणातील आदमपूर जागेसाठी पोटनिवडणूक लागली होती. तर त्याचवेळी हिमाचल प्रदेशमध्ये विधानसभेच्या निवडणुकाही होत्या. या दरम्यान राम रहीमने हिमाचल प्रदेशातील त्याच्या अनुयायांसाठी ऑनलाईन सत्संग भरवलं होतं. या सत्संगला काही मंत्री देखील हजर होते. जानेवारी दोन हजार तेवीस मध्येही त्याला चाळीस दिवसांचा पॅरोल मिळाला. नंतर जुलै दोन हजार तेवीस मध्ये तीस दिवसांचा पॅरोल मिळाला. तेव्हा हरियाणात पंचायत निवडणुका होत्या. तर त्याच वर्षी नोव्हेंबरमध्ये एकवीस दिवसांची सुट्टी घेऊन राम रहीम बागपत आश्रमात गेला. त्या दरम्यान राजस्थानमध्ये विधानसभा निवडणुका होत्या. नंतर जुलै दोन हजार तेवीस मध्ये तीस दिवसांचा पॅरोल मिळाला. तेव्हा हरियाणात पंचायत निवडणुका होत्या. तर त्याच वर्षी नोव्हेंबरमध्ये एकवीस दिवसांची सुट्टी घेऊन राम रहीम बागपत आश्रमात गेला. त्या दरम्यान राजस्थानमध्ये विधानसभा निवडणुका होत्या. आता दोन हजार चोवीस मध्ये जानेवारीला त्याला पन्नास दिवसांचा पॅरोल मंजूर झाला. तेव्हाही लोकसभेच्या निवडणुका होत्या. आणि आता दहाव्यांदा बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये बाबा राम रहीम हा एकवीस दिवसांचा फरलो घेऊन तुरुंगातून बाहेर पडलाय. मग प्रश्न निर्माण होतो की राम रहीम निवडणुकांपूर्वी जेलमधून बाहेर का येतो किंवा त्याला बाहेर का काढलं जातं? डेरा सच्चा सौदामध्ये राजकीय घडामोडींची समिती आहे. स्थानिक निवडणुकांवरही डेराच्या शिबिरांचा खोलवर प्रभाव आहे. या शिबिराचे गुरु हे राजकारणात कोणाला पाठिंबा द्यायचा हे ठरवतात. त्यामुळे अनेक नेते शिबिरातील गुरूंकडे जाऊन त्यांच्या अनुयायांकडून मिळणारी मतं जिंकतात. निवडणुकीपूर्वी राम रहीम तुरुंगातून बाहेर येणं ही काही नवीन गोष्ट नाहीये. याआधी त्याला वेगवेगळ्या निवडणुकांपूर्वी पॅरोल आणि फरलो मिळाला होता. हरियाणा, पंजाब आणि राजस्थानच्या पंचायत निवडणुका आणि विधानसभा निवडणुकांमध्येही तो सक्रिय होता. दोन हजार बावीस साली पंजाबमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत डेरा समर्थकांनी शेवटच्या क्षणी भाजपला पाठिंबा दिला. याचा फायदा भाजप आणि अकाली दल युतीला झाला. हरियाणा दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपच्या विजयात डेऱ्याचं मोठं योगदान होतं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत बाबा तुरुंगात जात असतानाही अनेक नेते, माजी आमदार आणि उमेदवार संपर्कात होते. त्याचा फायदाही त्याला झाला. त्यानंतर आता दोन हजार चोवीसला होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राम रहीम बाहेर आल्यानं कोणाला कसा फायदा होणार हा प्रश्न आहे. कारण हरियाणातील नऊ जिल्ह्यातील तीसहून अधिक विधानसभा जागांवर राम रहीमचा प्रभाव आहे. राज्यात पन्नास लाखांहून अधिक त्याचे अनुयायी आहेत. अशा परिस्थितीत निवडणुकांपूर्वी राम रहीमला बाहेर काढल्यानं त्याचे अनुयायी भाजपला पाठिंबा देण्याची शक्यता असते.
ज्याचा फायदा भाजपला आगामी विधानसभा निवडणुकीत होऊ शकतो. एकंदरीतच बाबा राम रहीम प्रत्येक निवडणुकीपूर्वी कारागृहातून बाहेर पडतो, ठिकठिकाणी दरबार भरवतो, मोठमोठे नेते त्या दरबारात येतात आणि त्याचा आशीर्वाद घेतात. तर उरलेल्या वेळात बाबा राम रहीम बाहेर येऊन सत्संग आणि प्रवचन देतो आणि एवढं करूनही त्याच्याकडे जर वेळ उरला तर ते म्युझिक व्हिडिओ बनवण्याची हौस भागवतो. निवडणुकांच्या तोंडावर राम रहीमचं बाहेर येणं आणि त्यामागे राजकीय शक्ती असणं हे किती घातक आहे हा विचार राजकारण्यांच्या मनात येत नसेल का? याबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.